आत्ता आम्ही निघालो आहोत पारो शहरापासून काही अंतरावर असलेल्या पारोच्या टेहळणी बुरुजाकडं. या इमारतीला ताझोंग असं म्हणतात. पारोचा पहिला गव्हर्नर एनगोम्पा तेन्झिन ड्रगदा यानं सोळाशे एकोणपन्नासमध्ये पारोच्या टेकडीवर हा बुरुज बांधलाय. या इमारतीतच भूतानचं राष्ट्रीय संग्रहालय आहे. राष्ट्रीय संग्रहालयाकडे येताना आपणास जागोजागी निसर्गाच्या सुंदर सुंदर फ्रेम्स दिसू लागतात. अनेक टेकड्यांच्या कुशीत वसलेलं पारो शहर पाहताना आपणास नयनरम्य अनुभूती मिळू लागते. तर मित्रांनो, आता मी या ठिकाणी नॅशनल म्युझियम ऑफ भूतान म्हणजे भूतानचं जे नॅशनल म्युझियम आहे त्या ठिकाणी आहे आणि आपण या नॅशनल म्युझियमची सैर आता करणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. तर आपण भूतान म्युझियमच्या गेटमध्ये आलो आहोत. फारच सुंदर आणि स्वच्छ या ठिकाणचं वातावरण मला दिसतंय, खूपच सुंदर. अशा पद्धतीने त्याने भूतान म्युझियमने स्वच्छता ठेवलेली आहे. फारच छान आणि सुंदर वाटतं या ठिकाणी. इथे काही म्हणजे फुलझाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. म्हणजे फारच म्हणजे पिवळी आहेत, पांढरी आहेत. राष्ट्रीय संग्रहालयाच्या या सहा मजली इमारतीची रचना सूर्य आणि अर्धचंद्राच्या मिलनासारखी दिसते. सुमारे अडीच मीटर जाडीच्या दगडांनी याचं बांधकाम केलं गेलं आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये या इमारतीत भूतानच्या राष्ट्रीय संग्रहालयाची निर्मिती करण्यात आली आहे. या संग्रहालयात धार्मिक ग्रंथापासून ते टपाल तिकिटापर्यंत तसेच शस्त्रास्त्रापासून ते कांस्य वस्तूपर्यंत सगळ्या वस्तू जतन करण्यात आल्यात. फारच सुंदर व्ह्यू माझ्या पाठीमागे आणि एक सुंदर कलाकृती आहे. स्वच्छ सुंदर परिसर, खूपच छान वाटतंय. वातावरण देखील अगदी आल्हाददायक वातावरण आहे. म्हणजे काल जो पाऊस मिळाला होता आम्हाला, आज या ठिकाणी पाऊस वगैरे काही दिसत नाही, छान ऊन पडलेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे म्युझियममध्ये जायला, परंतु म्युझियममध्ये आपल्याला रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहता येणार नाही किंवा फोटोसुद्धा काढता येणार नाही. तर त्यामुळे आता मी इथेच थांबणार आहे, कारण माझा व्हिडिओ कॅमेरा किंवा मोबाईल वगैरे क्लॉक रूममध्ये, या ठिकाणी क्लॉक रूम आहे, त्या क्लॉक रूममध्ये मो मोबाईल वगैरे जमा करायचा आहे आणि बॅग्स वगैरे असतील तर त्या जमा करून, आणि हे म्युझियम आहे, या म्युझियममध्ये आपल्याला जायचं आहे.
म्युझियमच्या पायऱ्या, म्युझियम सुंदर पुरातन म्युझियम वाटतं,
आलो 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 आलो.
खूपच छान आहे हा व्ह्यू.
आम्ही क्लॉकरूममध्ये मोबाईल वगैरे जमा केला. आमचा गाईड या दगडी पायऱ्यावरून भरभर म्युझियममध्ये निघाला आहे. तोच रणजित काकडे यांनी मला आवाज दिला.
आलो आलो, दोनच मिनिटात आलो. इकडे पाठीमागे जो खाल खाली भाग दिसतोय त्या ठिकाणी आहे म्हणजे तुमचं Paro Airport, Paro International Airport. तर मित्रांनो, आताच मी भूतानचं जे म्युझियम आहे ते म्युझियम पाहून बाहेर पडलो इथून आणि आता परत मी जातोय. तर माझ्या पाठीमागे खाली तुम्ही पाहू शकता, म्हणजे भूतानमधलं निसर्ग सौंदर्य काय असतं ते तुम्हाला या ठिकाणी पाठीमागे दिसत असेल. फारच सुंदर दृश्य आहे. म्युझियम आहे हे संपूर्ण मातीचं बांधकाम आहे आणि हे सहा मजली आहे. त्यात वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, बुद्धांच्या वस्तू आहेत, युद्धकालीन शस्त्र शस्त्रसाठा देखील या ठिकाणी ठेवलेला आहे आणि बरंच फारच सुंदर स्वच्छ परिसर पाहिला की आपल्याला म्हणजे मनाला एक जे स वेगळंच समाधान लाभतं ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. फारच छान.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या सुहाना सफर या चॅनेलला बेलचं बटन दाबून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत.